नोव्हेंबरचा महिना असल्याने त्या रात्री खूप थंडी होती. स्थानिक बस खेडला जाण्यासाठी शेवटचा प्रवास पूर्ण करण्यासाठी सज्ज होती. जेव्हा बस टर्मिनलवरून निघाली तेव्हा ती प्रवाशांनी खचाखच भरलेली होती. पण जेव्हा बस थांबली तेव्हा सर्वजण एक एक करून निघू लागले. अंतिम शहरात पोहोचण्यासाठी फक्त सात स्टॉप शिल्लक असताना बस आता रिकामी होती. बसमध्ये चाळीस वर्षांचा ड्रायव्हर आणि एक तरुण कंडक्टर होता. त्या रात्री ड्रायव्हर आणि कंडक्टरसह त्या मार्गावर प्रवास करणारी ती बस एकमेव होती. त्या थंड रात्री रस्त्यावर कोणीही नव्हतं. फक्त बस ड्रायव्हर आणि कंडक्टर प्रवास करत होते. बस एका बस स्टॉपवर थांबली. चार लोक बसमध्ये चढले. त्यापैकी दर्शिनी, एक एकोणीस वर्षांची महिला, वीस आणि पंचवीस वर्षांचे एक तरुण जोडपे आणि दर्शिनीचा शाळेतील मित्र आर्यन. म्हणजे त्या बस स्टॉपवर चार लोक होते. आता बसमध्ये ड्रायव्हर आणि कंडक्टरसह सहा जण होते. दर्शिनी बसमध्ये चढताच मधल्या सीटवर बसली. आर्यन तिच्या समोर बसला. तरुण जोडपे ड्रायव्हरच्या सीटच्या मागे बसले. आता बसला तिच्या गंतव्यस्थानावर पोहोचण्यासाठी फक्त सहा स्टॉप शिल्लक होते. आता रात्रीचे पावणे एक वाजले होते. त्या मार्गावरील ही शेवटची बस असल्याने रात्री खूपच उशीर झाला होता. शिवाय बाहेर खूप थंडीसुद्धा होती. रस्त्यावर गाड्या, ट्रक किंवा मानवी तस्करी करणारेही नव्हते. त्या रस्त्यावरून जाणारी ही एकमेव बस होती. कमी लोक असल्याने संपूर्ण बस शांत होती. शिवाय बस ज्या भागातून प्रवास करत होती तो घनदाट जंगलांनी आणि अनेक तीक्ष्ण वळणांनी वेढलेला असल्याने फक्त बसच्या इंजिनचा आवाजच ऐकू येत होता. बस दाट जंगलातून आणि तीव्र वळणांमधून जात असताना ड्रायव्हरला अचानक प्रश्न पडला, आज हे का घडत आहे? साधारणपणे यावेळी कोणीही प्रवासी नसतील, पण आज इतके प्रवासी का आहेत? ते कोण आहेत? ते बस स्टॉपवर न उभे राहता रस्त्याच्या मधोमध का उभे आहेत? तो स्वतःशीच बडबडला. जेव्हा तरुण कंडक्टरने त्याला बडबडताना ऐकले तेव्हा त्याने रस्त्याच्या पलीकडे पाहिले. रस्त्याच्या मध्यभागी दोन माणसे उभी होती आणि बस थांबवण्याचा इशारा करत होती. खरं तर बस थांबवायची की नाही हे ड्रायव्हरवर अवलंबून होते, कारण ते रस्त्याच्या मध्यभागी उभे होते, बस स्टॉपवर नाही. पण बाहेर थंडी असल्याने आणि मार्गावरील ही शेवटची बस असल्याने समजा त्यांची बस चुकली तर त्यांना पुढच्या बसची किती वेळ वाट पाहावी लागेल हे माहीत नव्हतं.
म्हणून हलक्या मनाच्या कंडक्टरने ड्रायव्हरला सांगितले की त्यांना चढू द्या, कारण ती शेवटची बस होती. जर आपण त्यांना चढू दिले नाही तर दुसरी बस येणार नाही, तो म्हणाला. सुरुवातीला ड्रायव्हरला भीती वाटली की ते चोर असतील आणि त्यांचे काहीतरी वाईट करतील. शेवटी त्याने त्या दाट जंगलात उभ्या असलेल्या दोघांजवळ बस थांबवली. खूप अंधार असल्याने आणि बसच्या आत किंवा बाहेर पुरेसा प्रकाश नसल्याने त्यांना बाहेर काय आहे ते स्पष्टपणे दिसत नव्हते. त्यामुळे ते बाहेर उभ्या असलेल्या लोकांशी बोलू शकत नव्हते. ते मागच्या पायऱ्यांवरून बसमध्ये चढले. बसमध्ये चढल्यानंतरच त्यांना कळले की बाहेर दोन नव्हे तर तीन लोक उभे होते. तिघांपैकी दोघांनी त्यांच्या मागे एका पुरुषाला धरले होते. तिघांनीही प्राचीन पारंपरिक कपडे घातले होते, त्यामुळे त्यांना त्यांचे चेहरे स्पष्ट दिसत नव्हते. तरीही त्या दोघांचे चेहरे खूप फिके दिसत होते. बसमध्ये चढल्यानंतर ते शेवटच्या सीटवर जाऊन बसले. आता त्यांना पाहून बसमधील चालक आणि कंडक्टर वगळता इतर चार प्रवासी घाबरले. बसमध्ये एक अस्वस्थ आणि भयावह वातावरण पसरले. हे पाहणाऱ्या तरुण कंडक्टरने त्या चार लोकांना म्हणजे दर्शिनी, आर्यन आणि तरुण जोडप्यांना म्हटले, काळजी करू नका, या शहरात अनेक चित्रपट उद्योगांचे चित्रीकरण सुरू आहे. कदाचित ते नुकतेच चित्रीकरण संपवून परतले असतील किंवा कदाचित ते खूप मद्यपान करत असतील, म्हणूनच ते दोघे त्या माणसाला दाबून धरत आहेत. का तुम्ही त्यांचे पोशाख पाहिले का? त्यांच्याकडे कपडे बदलण्यासाठी वेळ नव्हता. मधला माणूस खूप दारू पिलेला दिसतोय. तो पूर्णपणे बेशुद्ध होता. मी असे अनेक लोक बस कंडक्टर म्हणून पाहिले आहेत. मला असे अनेक अनुभव आले आहेत. म्हणून त्यांनी सर्वांना घाबरू नका असे सांगितले. प्रवाशांना हे देखील माहीत होते की शहरात चित्रपट उद्योगातील बरेच लोक आहेत, म्हणून त्यांनी गृहीत धरले की त्यांनी सांगितल्याप्रमाणेच घडेल. सर्वजण निश्चिंत आणि नॉर्मल होते, फक्त एक व्यक्ती वगळता, आणि ती म्हणजे दर्शिनी. दर्शिनी अजूनही घाबरलेली होती. ती मागे बसलेल्या तिघांकडे पाहत होती. पुढच्या बस स्टॉपवर कोणीही नसल्याने आणि बसमध्ये कोणीही चढलेले नसल्यामुळे बस पुढे पुढे जात होती. आता ड्रायव्हरच्या मागे बसलेले तरुण जोडपे त्यांच्या स्टॉपवर पोहोचल्यावर उतरले. त्या तरुण जोडप्याला काय चाललंय ते कळत नव्हतं, पण बसमधून उतरताच त्यांना हायसे वाटले. जणू काही ते एखाद्या मोठ्या धोक्यातून वाचले आहेत असे त्यांना वाटले.
ज्या बसने त्यांना उतरवले त्यात आता ड्रायव्हर, कंडक्टर आणि दर्शिनी होते आणि आर्यन त्यांच्यासमोर बसला होता आणि शेवटच्या सीटवर बसलेले तिघेही बसमध्येच होते. बस निघत असताना दर्शिनी अचानक उभी राहिली. तिने आर्यनला समोर बसलेलं पाहिलं आणि वेड्यासारखी ओरडू लागली. तिने त्याला विचारलं, आर्यन खरं सांग, बसमध्ये चढताना तू माझी पर्स घेतलीस का? माझी पर्स हरवली आहे. तिने त्याला तिची पर्स परत करण्यास सांगितलं. आश्चर्यचकित होऊन आर्यन म्हणाला, अगं दर्शिनी, मी तुझी पर्स कशी घेऊ? तू वेडी आहेस का? मी तुझ्या समोर बसलो आहे, मी ती कशी घेऊ? मी ती घेतली नाही. हे पाहून कंडक्टर आला आणि विचारलं, काय झालं? दर्शिनी म्हणाली की त्याने तिची पर्स चोरली आहे. कंडक्टरने परिस्थिती समजून तिला म्हटलं, इथे पहा, त्याने ती निश्चितच घेतली नाही. तो तुमच्या समोर बसला होता. मॅडम, तो तुमची पर्स कशी घेऊ शकेल? तो पुढे म्हणाला, कदाचित त्याने ती कुठेतरी चुकवली असेल. पण ती तरुणी वाद घालू लागली की त्याने ती चोरली आहे. तिने ड्रायव्हरला पुढच्या स्टॉपवर बस थांबवण्यास सांगितलं. मी त्याला पोलीस स्टेशनला घेऊन जात आहे. त्याने माझी पर्स घेतली की नाही ते आपण शोधू. आता आर्यन म्हणाला, मला काहीच अडचण नाही दर्शिनी, कारण मी ते कधीच घेतलं नव्हतं. आपण तिथे गेलो तरी पोलीस म्हणतील की मी निर्दोष आहे. आता रात्रीचे साडेतीन वाजले होते. बस पुढच्या थांब्यावर थांबली. दार उघडले आणि दर्शिनी आणि आर्यन दोघेही उतरले. दार बंद झाले आणि बस निघू लागली. दर्शिनी बसकडे पाहत राहिली. ती तिच्या नजरेतून गायब झाल्यावरच तिला आराम वाटला आणि तिने एक दीर्घ श्वास घेतला. दर्शिनीसोबत रस्त्यावर उभा असलेला आर्यन तिच्यावर खूपच रागवला होता. तो तिला म्हणाला, अगं दर्शिनी, तू इथे का उभी आहेस? आणि त्याने तिला रागातच पोलीस स्टेशनमध्ये जाण्यास सांगितलं. दर्शिनी म्हणाली की मी पोलिसांकडे जाणारच नव्हती. आर्यनने विचारले की तू खरोखरच वेडी आहेस का? ही माझ्यासाठी शेवटची बस आहे, मी घरी कसा जाऊ आता? तुला माहीत नाही का, तू माझे आभार मानायला हवे होतेस, मी तुझा जीव वाचवला. दर्शिनी आर्यनला म्हणाली. तसा आर्यन पूर्णपणे गोंधळला. काय, तू माझा जीव वाचवलास? तू काय म्हणतेस मला समजत नाहीये दर्शिनी. त्यावर दर्शिनी म्हणाली, आर्यन, बसमध्ये बसलेले ते तीन लोक मानव नाहीत. अगं काय म्हणतेस? आर्यनने विचारलं. हो, ते तिघं आल्यापासून मला शंका येत होत्या. मला काहीतरी गडबड आहे असे वाटले म्हणून मी मागे वळून त्या तिघांकडे पाहत राहिली. मग अचानक बसमधून वाऱ्याचा एक झोत सुटला आणि त्यांचे कपडे थोडेसे वर झाले. तेव्हा मी त्यांना पाहिले. त्यांना पायच नव्हते. सुरुवातीला मला वाटले की ते एक कल्पनारम्य किंवा भ्रम आहे, पण जेव्हा मी जवळून पाहिले तेव्हा मला कळले की ते माणसं नव्हती, ते काहीतरी वेगळंच होतं. दर्शिनीचे हे म्हणणे ऐकून आर्यनला पूर्णपणे धक्का बसला आणि तो तणावात गेला. ते निश्चितच भूत होते. फक्त माझाच नाही तर तुझाही जीव वाचवण्यासाठी मी म्हणाली की माझी पर्स हरवली आहे आणि तू ती घेतली आणि आपण पुढच्या स्टॉपवर उतरलो आणि सांगितलं की आम्ही पोलीस स्टेशनला जात आहोत. म्हणजे कोणीही आपल्यावर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या तिघांवर संशय घेणार नाही. जान्हवी आणि आदित्यनंतर तू आमच्या शाळेतील माझ्या जवळच्या मित्रांपैकी एक आहेस, म्हणूनच मी तुला वाचवलं, कारण मला एकही मौल्यवान जीव गमवायचा नव्हता, दर्शिनी म्हणाली. त्यावर आर्यन लगेच म्हणाला, तर मग तू बसच्या क्रू मेंबरला सांगू शकली असतीस, आपण त्यांनाही वाचवू शकलो असतो दर्शिनी. त्यावर दर्शिनी म्हणाली, मी त्या कंडक्टरला आधीच सांगितले होते, पण जेव्हा मी त्याला सांगितलं तेव्हा त्याने सांगितलं की हा माझा भ्रम आहे आणि त्याने मला असंही सांगितलं की तू घाबरू नकोस. आता आर्यनने तिला विचारलं, ठीक आहे, आता आपण काय करू शकतो? आर्यन, आपण पोलीस स्टेशनला जाऊ शकतो. ते दोघेही घडलेल्या घटनेची तक्रार करण्यासाठी स्टेशनला गेले. तिथे पोहोचल्यावर त्यांना संपूर्ण घटना सांगितली, पण कोणताच पोलीस त्यांच्या कथेवर विश्वास ठेवत नव्हता, म्हणून त्यांनी तक्रार दाखल केली नाही. उलट त्यांनी सांगितले की ते त्यांची काळजी घेतील आणि त्यांना घरी पाठवले. दुसऱ्या दिवशी सकाळी बस टर्मिनलवरील अधिकाऱ्यांना लक्षात आले की बस तिच्या गंतव्यस्थानावर पोहोचली नव्हती. शिवाय बस तिच्या गंतव्यस्थानापासून चार स्टॉप दूर शेवटची दिसली होती. त्यानंतर कोणीही बस पाहिली नाही. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये अधिकृत तक्रार दाखल केली की बस आणि क्रू मेंबर्स बेपत्ता आहेत. त्यानंतर त्यांनी सर्व पोलीस स्टेशनला बस बेपत्ता झाल्याची सूचना दिली. अशा प्रकारे चौदा नोव्हेंबरच्या रात्री ही माहिती दर्शिनी आणि आर्यन यांनी तक्रार दाखल केलेल्या पोलीस स्टेशनला पोहोचली. पोलीस अधिकाऱ्यांनी ताबडतोब दोघांनाही बोलवले आणि त्या रात्री घडलेल्या घटनेबद्दल त्यांचे जबाब नोंदवले. त्यानंतर ही बातमी संपूर्ण आजूबाजूच्या गावांमध्ये पसरू लागली. बस टेलिपोर्ट करण्यात आली आहे अशा अफवा पसरल्या. पण घटनेच्या दोन दिवसांनंतर दुसऱ्या दिवशी बस सापडली.
ती महिला आणि तरुण जिथे उतरले होते तिथून पंच्याऐंशी किमी अंतरावर बस सापडली. बस जिथे जाणार होती त्याच्या विरुद्ध दिशेने ती बस नदीत बुडालेली आढळली. बसमध्ये पाच मृतदेह देखील होते. त्यांनी ताबडतोब बस नदीतून बाहेर काढली. आता तिथे डॉक्टर, पोलीस आणि इतर लोक होते. बसमधून पाच मृतदेह बाहेर काढण्यात आले. तिथे उभे असलेले सर्वजण आश्चर्यचकित झाले, कारण पाच मृतदेहांपैकी फक्त ड्रायव्हर आणि कंडक्टरच शाबूत होते आणि नॉर्मल होते, पण त्या तिघांचे मृतदेह खूपच कुजलेल्या अवस्थेत होते. म्हणजे अनेक दिवस, जणू काही ते एकाच दिवसात सडले होते. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या कथेमध्ये. धन्यवाद.